Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करताय मॅथ्स आणि Science. Work and Energy हा सेकंड लेसन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. वर्क अँड एनर्जीमध्ये वर्क नक्की काय आहे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण समजून घेतलं आहे. वर्क कधी कुठल्याही बाबतीत Science काय सांगतं किंवा फिजिक्स काय सांगतं की कधीही वर्क कुठल्याही बाबतीत आपण वर्क झालं असं कधी म्हणत असतो? When there is a displacement. ज्यावेळेस आपण कुठल्याही गोष्टीवरती फोर्स लावत असतो आणि त्या वस्तूचं डिस्प्लेसमेंट होत असतो, म्हणजे ती जी वस्तू आहे ती ए पोझिशनवरून बी पोझिशन किंवा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जागा बदलत असते, त्यावेळेस आपण वर्क झालं आहे असं म्हणत असतो. फॉर एक्झाम्पल, आता तुमच्यासमोर खूप सारे एक्झाम्पल्स आहेत. फॉर एक्झाम्पल, एक घोडागाडी आहे. पूर्वीच्या काळी घोडागाडी असायची बघा, मागं सीटं बसायची आणि ते घोडागाडीवाला तो घेऊन जायचा. ती एक कंडिशन आहे. एक हमाल आहे, तो आपल्या डोक्यावरती 2, 3, 4 अशा पेट्या घेऊन चाललेला आहे आणि एक विद्यार्थी आहे स्कूलचा की जो बॅग घेऊन स्कूलमध्ये चाललेला आहे. मग तुम्ही काय म्हणाल, कोणत्या बाबतीत वर्क डन हे झालेलं आहे? तर तुम्हाला वर्कडनची डेफिनेशन सांगितली की डिस्प्लेसमेंट झालं की वर्कडन, म्हणजे तो जो घोडागाडीवाला आहे तर तो काय करणार आहे, एका विशिष्ट पोझिशनवरून डिस्प्लेस, जागा काय होणार आहे, बदलणार, तिथे आपण वर्कडन म्हणणार आहोत. किंवा तुम्ही स्कूल बॅग घेऊन स्कूलमध्ये चालला आहात, तिथे पण तुमचं डिस्प्लेसमेंट होणार आहे. पण एखादा जो हमाल आहे तो पेटीवरती पेटी खूप सारं ओझं घेऊन चाललाय, पण तिथे वर्कडन हे झिरो असणार आहे, कारण तिथे डायरेक्शन ऑफ the force, direction of the force आणि डिस्प्लेसमेंट हे एकमेकांना परपॅन्डिक्युलर आहे, 90 डिग्रीचा अँगल करणार आहे, त्याच्यामुळे तिथे वर्कडन काय असणार आहे तुमचं झिरो असणार आहे. येतं लक्षात सगळ्यांच्या? वर्क कुठे होतं? ज्यावेळेस फोर्स आणि तुमचं जे डिस्प्लेसमेंट आहे, होणारं जे आहे ते एकमेकांना 90 डिग्रीचा अँगल करत असेल तर तिथे वर्कडन झिरो असेल. बाकी इतर केसेसमध्ये वर्कडन हे ज्यावेळेस डिस्प्लेसमेंट होत असतं त्यावेळेस वर्कडन हे होत असतं. आता पुस्तकामध्ये तुमचं पेज नंबर बघा, ह्या 2.2मध्ये काही डायग्राम्स दाखवलेला आहे. पहिली डायग्राम ती आपण मीनाक्षीची ती समजून घेतली आहे. आता बी आणि सी डायग्राम बघूया. बी आणि सी डायग्राममध्ये, बी डायग्राममध्ये काय दिलं, एक छोटी मुलगी आहे. लहानपणी तुम्ही सगळ्यांनी खेळणी खेळलेले आहे, गाडी गाडी खेळलेले आहे. काय करत असतो आपण, एक दोरी घेत असतो, त्याला गाडी बांधत असतो आणि अशी घेऊन सगळ्या घरामध्ये, सगळ्या रस्त्यामध्ये किंवा अंगणामध्ये ती गाडी घेऊन फिरत असतो. त्या पद्धतीचं एक एक्झाम्पल दिलेलं आहे. आणि तुमचं जे सी आहे, सी मध्येच तुम्ही हे पिक्चर कुठेतरी बघितलं असेल की एखादी गाडी बंद पडली आहे, त्या गाडीला दुसऱ्या गाडीने काय केलं, रस्सी लावलेली आहे आणि ती मोठी पुढची गाडी त्या दुसऱ्या गाडीला ओढून घेत चाललेली आहे. मग आता इथे बी आणि सीचा आपल्याला कम्पॅरेटिव्हली काय करायचं, इथे अभ्यास करायचा आहे. So student, you must have to seen this event depicted in the pictures B and C. When a child pulls a toy with the help of string, the direction of the force is different from that of the direction of displacement. तुम्ही विचार करा, तुम्ही काय करतायत, एक दोरा घेतलाय, त्या दोऱ्याला गाडी बांधली ना अशी घेऊन चालला आहे. मग ती जी गाडी आहे ती कुठे मूव्ह होणार आहे? हॉरिझॉन्टली मूव्ह होणार आहे. आणि तुमचा फोर्स काय असणार आहे? त्या दोऱ्याला तुम्ही फोर्स लावलेला आहे, म्हणजे त्याच्यामध्ये याच्यामध्ये काय होणार आहे? एक अँगल तयार होणार आहे. त्या अँगलला काय म्हणणार आहोत आपण? Theta. That is the angle between force and displacement. यांच्यामध्ये जो एक अँगल तयार होणार आहे त्याला आपण थीटा म्हणणार आहोत. म्हणजे प्लेन आपल्याला वर्क डन कधी होणार? आपण जेव्हा फोर्स आणि ज्यावेळेस आपण एखाद्या वस्तूवरती फोर्स लावला, समजा एक वस्तू आहे, या वस्तूवरती मी फोर्स लावला, ही वस्तू इकडनं या ए पोझिशनवरून बी पोझिशनमध्ये काय झाली? ती डिस्प्लेस झाली. मग आपण work done F into S easily find करू शकतो. पण ज्यावेळेस आपला जो फोर्स आहे तो त्या सरळ डायरेक्शनला नाहीये, हॉरिझॉन्टलला आहे किंवा त्याच्यामध्ये थोडासा अँगल तयार होतोय, जसं या गाडीमध्ये आहे, ती दुसरी मोठी गाडी छोट्या गाडीला ओढून घेऊन चालली, इथे काय होतं? एक स्पेसिफिक प्रकारचा अँगल तयार होतोय. मग अशा केसमध्ये, या दोन्ही केसमध्ये, बी आणि सी केसमध्ये आपण वर्क डन तिथे किती कार्य झालं हे कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करणार, यासाठी आपल्याला हे डेरिवेशन किंवा हे फॉर्म्युला इथे दिलेला आहे. म्हणजे इथे काय झालेलं आहे? The direction of the force is different from that of the displacement. म्हणजे फोर्स आणि डिस्प्लेसमेंट, ह्या छोटी जी मुलगी गाडी ओढते तिथे फोर्स आणि डिस्प्लेसमेंटचे डायरेक्शन काय आहे? थोड्याफार प्रमाणात वेगवेगळी आहे. When large vehicle tows or pushes a small one, the direction of force and the displacement also different. ती मोठी गाडी छोट्या गाडीला ओढून चालते, तिथे पण डायरेक्शन म्हणजे डायरेक्ट ती जशी मोठी गाडी पुढे पुढे चालते तशी ती छोटी गाडी नाही चालत, तिची दिशा थोडी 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 बदलतेच आहे. डायरेक्ट सरळ जशी मोठी गाडी चालते त्याच दिशेला ती गाडी चालत नाही, किंवा ती मुलगी, छोटी मुलगी ती गाडी ओढते, ती जशी चालते त्याच दिशेला ती गाडी चालत नाही, थोडी तिची डायरेक्शन काय होते? समवॉट इथे डायरेक्शन चेंज होते. म्हणजे ते फोर्स आणि डिस्प्लेसमेंटच्या डायरेक्शन दोन्हीही केसमध्ये काय आहे? वेगवेगळे आहे. सो मग अशा केसमध्ये वर्क डन कसं करायचं, कशा पद्धतीने फाइंड करायचं, यासाठी आपल्याला काय दिलेलं आहे? एक फॉर्म्युला दिलेला आहे. मग साधा जर तुम्हाला वर्क डन फाइंड करायचं असेल, फोर्स आणि डिस्प्लेसमेंट तुम्हाला दिलेलं असेल, तर तुम्ही W is equal to F into S हा फॉर्म्युला इझिली फाइंड करू शकतो. पण तुम्हाला ह्या केसमध्ये, अशा केसमध्ये ज्यावेळेस तिथे अँगल तयार होतो आहे, फोर्स आणि डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन ही वेगवेगळी आहे, तिथे फक्त तुम्हाला काय ऍड करायचं आहे? That is W is equal to F S into cos theta हे ऍड केलं करायचं आहे. मग आता हा फॉर्म्युला कसा तयार झाला हा तुम्हाला एक्झाममध्ये विचारला जाणार नाही, पण मी तुम्हाला डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे. मग ज्यावेळेस फोर्स आणि डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन वेगवेगळी आहे त्यावेळेस तुम्ही कुठला फॉर्म्युला वापरणार आहात? That is this formula, W is equal to F S cos theta हा फॉर्म्युला वापरणार आहोत. आणि नॉर्मल फोर्स आहे, डिस्प्लेसमेंट एकाच डिरेक्शनला आहे, मग कुठला फॉर्म्युला वापरणार? W is equal to F S हा फॉर्म्युला इथे यूज करणार आहात. Clear everyone?
सांगा तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये, when the direction of force and displacement is same, which formula you use? When the direction of force and displacement is different, which formula you use? Okay, write down in the comment section. म्हणजे तुमच्या कन्सेप्ट क्लिअर होत आहे की नाही हे पण माझ्या लक्षात येणार आहे. ओके, सो फर्स्ट केस बघूया की छोटी मुलगी गाडी ओढतीये. When child pulls a toy cart, force is applied along the direction of string. जो दोर आहे त्या दोऱ्यावरती ती मुलगी फोर्स लावते आहे. While the cart is pull along the पण ती जी गाडी आहे ती काय होती अशी हॉरिझॉन्टली. बघा तुम्ही डेली लाईफमधलं एक्झाम्पल आहे, समजून घ्या नीट सगळ्यांनी. ती मुलगी तो जो फोर्स आहे त्या दोऱ्यावरती लावते आहे आणि ती गाडी जी आहे ती अशी हॉरिझॉन्टली मूव्ह होतीये, जमिनीला समांतर अशी मूव्ह होतीये. In this case, in the order to calculate the amount of work done, we have to convert the applied force into the force acting along the direction of displacement. म्हणजे त्या दोऱ्यावरती जो फोर्स लावलेला आहे तो फोर्स आपल्याला इथे कन्सिडर करावा लागणार आहे. मग त्याच्यासाठी घेऊया let F be applied force, साधा फोर्स एफ मानूया. F1 is the component in the direction of displacement. म्हणजे F1 म्हणजे काय आहे, आपण फोर्स F1 हा फोर्स त्या डिस्प्लेसमेंटच्या दिशेने जो फोर्स लावलेला आहे तो F1 मानूया. Let be the displacement, displacement आपण S मानूया. And the amount of work done by that child pulls a toy cart is equal to W is equal to F1S. इथे आपण त्याला इक्वेशन नंबर 1 नाव देऊया. तुमच्या पुस्तकामध्ये हे इक्वेशन पण दिलेलं आहे. म्हणजे साधं जर असेल तर W is equal to F into S लिहिणार आहे. पण इथे जो फोर्स लावलेला आहे तो त्या दोऱ्याच्या दिशेने लावलेला आहे, त्या दिशेने लावल्यानंतर डिस्प्लेसमेंट हे हॉरिझॉन्टली होतोय. देअरफॉर आपण तो जो फोर्स लावलेला आहे तो F1 मानणार आहोत. मग तिथे FS ऐवजी आपण काय करणार आहे, W is equal to F1 into S अशा पद्धतीने इथे लिहिणार आहे. इक्वेशन नंबर 1 आपण त्याला नाव देणार आहे. इथपर्यंत क्लिअर झालं सगळ्यांना? आता पुढे बघूया. So student, force F is applied to the direction of string. स्ट्रिंगच्या दिशेने लावलेला फोर्स एफ लाव मानलेला आहे. ॲट अँगल विथ हॉरिझॉन्टल. एक विशिष्ट प्रकारचा तुम्ही इथे 2.3 मध्ये एक फिगर दाखवलेली बघा, तो जो ब्लॉक आहे ती force use for the displacement, तो ब्लॉक म्हणजे काय आहे, ती गाडी आहे असं ठरवून घेऊया आपण. त्या गाडीवरती इकडनं असा फोर्स लावला, फोर्स ती मुलगी जी आहे ती गाडी अशा पद्धतीने ओढती. ती डायग्राम तुम्ही व्यवस्थित बघा, 2.3 मी ती एक्सप्लेन करते. ही खाली काय आहे, ती एक ब्लॉक आहे, ब्लॉक म्हणजे ती गाडी. ती मुलगी ती गाडी अशी एफ जो एफ आहे या दिशेने तिने फोर्स लावलाय, ती गाडी अशा पद्धतीने इकडनं फोर्स लावलेला आहे, पण ती गाडी मूव्ह कुठे होते, हॉरिझॉन्टल डिरेक्शनला, क्षितिज समांतर, जमिनीला समांतर F1 दिशेने ती काय होते, मूव्ह होते. फोर्स इकडे लावलाय, गाडी इकडे मूव्ह होते, मग तिथे एक अँगल तयार झाला. तो अँगल काय आहे, थीटा हा अँगल आहे. That is the angle formed between force and displacement. Let theta be the angle that string makes with the horizontal. Horizontal जो अँगल केलेला आहे तो थीटा मानूया. We can determine the component F1 of this force. मग अशा पद्धतीने ट्रिग्नॉमेट्रीचा उपयोग करायचा आहे. गणितामध्ये ट्रिग्नॉमेट्री बऱ्याच जणांना खूप अवघड होतं.
साईन, कॉस, कोसेक, सेक हे नंतर डिटेलमध्ये तुम्हाला शिकवणार आहे. पण तुम्ही जर कॉस थिटाचा अभ्यास केला तर cos theta is equal to adjacent side upon hypotenuse हा एक फॉर्म्युला आहे. मग आता इथे ॲडजसंट साईड काय आहे? ॲडजसंट म्हणजे तुम्हाला खाली क्षितिज सम F1 base जी आहे ती तुमची ॲडजसंट साईड आहे आणि आपण हायपोटनस, हायपोटनस तर सगळ्यांना माहिती आहे. मग आपण त्याच्यामध्ये किमती टाकूया. Cos theta is equal to base, base काय लिहिणार तुम्ही? बेस तुम्ही तिथे लिहिणार आहात F1. Hypotenuse काय आहे? हायपोटनस तुमचा लिहिणार आहात F. मग आता आपल्याला ह्या व्हॅल्यू मिळालेल्या आहे. मग F1 काय झालेलं आहे? F1 ची व्हॅल्यू आपण टाकणार आहोत. मग हे जे equation cos theta is equal to F1 upon F आहे, मग इथे आपण F1 साठी तयार करून घेऊया. F1 तिथेच तसाच तसा ठेवायचा, फक्त हा F काय होता इकडे डिव्हाइडला होता, इकडे काय होता येताना तो मल्टिप्लायला जाईल. Therefore F1 is equal to F cos theta तयार झालेला आहे. आणि सगळ्यांना माहिती W is equal to FS, याच्यामध्ये हे व्हॅल्यू आपण पुट करणार आहोत. W is equal to F cos theta upon S. मग तो S इकडे शिफ्ट करा आणि तुम्हाला तुमचा फॉर्म्युला तयार झालेला आहे W is equal to FS cos theta. Simple आहे, कसं आलं एक्झाममध्ये विचारलं जाणार नाही, फक्त लक्षात ठेवायचं की साधं ज्यावेळेस डिस्प्लेसमेंट आणि फोर्स यांची डायरेक्शन सेम असेल त्यावेळेस W is equal to FS हा फॉर्म्युला वापरायचा आहे आणि डिस्प्लेसमेंट आणि फोर्स यांची डायरेक्शन वेगळी असेल तर W is equal to FS तसंच ठेवायचं, पण त्याच्यात कॉस थिटा तो जो एक अँगल आहे तो अँगल फक्त आपल्याला ऍड करायचा आहे. सिम्पल फॉर्म्युला आहे W is equal to FS, W is equal to FS cos theta. अशा पद्धतीने हा आपला पूर्ण फॉर्म्युला जो आहे तो तयार झाला आहे. Enter your conclusion about the work done for the specific values of theta is the following. आता एक टेबल दिलेला आहे, त्या टेबलमध्ये त्या थीटाची व्हॅल्यू की कशी कशी आहे आणि वर्क कशा पद्धतीने होतंय ते बघून घेऊया, समजून घेऊया. हा टेबल पण तुमच्या एक्झामच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहे. बघूया हा टेबल. सो स्टुडंट, तुम्हाला टेबल दिला आहे, थीटाची व्हॅल्यू दिलेली आहे cos theta, W is equal to FS cos theta आणि कन्क्लुजन दिलेलं आहे. सो सगळ्यात पहिले थीटा is equal to थीटाची value जर 0 असेल मग कॉस थिटा काय असणार आहे तुमचा 1. आता हा एक टेबल असतो जो ट्रिग्नॉमेट्रीचा टेबल आहे, तो तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही मॅथमॅटिक्स डिटेलमध्ये ट्रिग्नॉमेट्री शिकणार त्यावेळेस तुम्हाला ह्या व्हॅल्यू आपोआपच माहिती होणार आहे. मग आपण जर कॅल्क्युलेशन केलं W is equal to काय होणार आहे, FS होणार आहे आणि 0 असल्यानंतर पॉझिटिव्ह वर्क डन तिथे होणार आहे. त्यानंतर जर थिटाची व्हॅल्यू तुमची 90 असणार आहे तर कॉस थिटा 0 असणार आहे आणि तिथे 0 वर्क. तुम्हाला काय सांगितलं, ज्यावेळेस फोर्स आणि डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन ही एकमेकांना परपेंडिक्युलर असते, 90 डिग्रीचा अँगल होत असते, त्यावेळेस तिथे 0 वर्क म्हणजे शून्य काम, कुठलाही काम वर्क डन होत नाहीये. पण ज्यावेळेस तुमची थिटाची व्हॅल्यू 180 डिग्री आहे, निगेटिव्ह व्हॅल्यू दिलेली आहे, कॉस थिटाची व्हॅल्यू -1 येणार आहे आणि W is equal to minus FS होणार आहे. मग इथे तुमचं वर्क जे आहे ते नेगेटिव्ह वर्क होणार आहे. काय होणार आहे? Negative work. 0 value असेल तर पॉझिटिव्ह वर्क, 90 व्हॅल्यू असेल तर नो वर्क आणि 180 डिग्री असेल तर नेगेटिव्ह वर्क. आता हे पॉझिटिव्ह वर्क काय आहे, नेगेटिव्ह वर्क काय आहे, झिरो वर्क काय आहे, हे डिटेलमध्ये पुढच्या डिटेलमध्ये हे व्हिडिओमध्ये एका छान सेपरेट व्हिडिओ तुमच्यासाठी बनवणार आहे, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे. पण तात्पुरता हा चार्ट तुम्ही लक्षात ठेवा की थिटाची व्हॅल्यू 0 असेल, 90 असेल किंवा 180 डिग्री असेल. 180 डिग्री असेल तर निगेटिव्ह वर्क लक्षात ठेवा, 90 असेल तर 0 आणि 0 असेल तर तुमची पॉझिटिव्ह वर्क डन असणार आहे. आता ह्या वर्कचे युनिट काय आहे, एक्झाममध्ये 101% 1 1 मार्क्ससाठी हे युनिट विचारले जात असतात. हे वर्क डनचे, ह्या वर्कचे युनिट कसे तयार झालेले आहे ते समजून घेऊया. छानपैकी तुमच्या पुस्तकामध्ये हा बॉक्स दिलेला आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांचे युनिट दिलेले आहे, त्याच्यावरती डेफिनेशन विचारल्या जातात, युनिट विचारले जातात, ते कशा पद्धतीने तयार झाले, त्या दोघांचे रिलेशन काय आहे, चला डिटेलमध्ये समजून घेऊया. Student, all of you know that work is equal to force into displacement. मग तुम्हाला पहिले work is equal to force into displacement direct डोक्यामध्ये फिट करून ठेवायचं. आता SI system सगळ्यात पहिले समजून घेऊया. इन SI system जो फोर्स दिसतोय तुम्हाला, फोर्स कशाने दाखवतो रे आपण? न्यूटन, कॅपिटल एन ने दाखवत असतो. आणि तुमचं डिस्प्लेसमेंट म्हणजे आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी अंतर केलेलं पार, कशाने दाखवणार? मीटरने. मग पाठ करायची गरज नाहीये. SI सिस्टीममध्ये तुमच्या वर्क डन जे आहे त्याचं युनिट काय होणार आहे? फोर्सचं न्यूटन, डिस्प्लेसमेंटचं मीटर. काय तयार झालं तुमचं? Newton metre. काय तयार झालं? In SI system the unit of work is newton metre. याला अजून एक नाव दिलं गेलं, न्यूटन मीटरच्या ऐवजी आपण काय म्हणू शकतो? जूल. जूल या सायंटिस्टने याच्यावरती खूप काम केलं म्हणून त्याच्या स्मरणार्थ याला जूल हे सुद्धा newton metre is equal to joule सुद्धा आपण म्हणू शकतो. लक्षात ठेवा, आता alternative newton metre is equal to joule. आता 1 जूल आपण कधी म्हणू शकतो? 1 जूल वर्क झालेला आहे. समजा लक्षात ठेवा, समजा एक होडी आहे, ती होडी काय होती, त्या पाण्यामध्ये काय करतीये, तो जो मुलगा आहे किंवा कोणी जो बोट मूव्ह करणारा व्यक्ती आहे तो काय करतोय, कंटिन्यू ते वल्ह्याने पाठीमागे पाणी सारतो आहे. मग ह्या केसमध्ये काय होतंय की वर्क डन होतंय, फोर्स आणि डिस्प्लेसमेंटची डायरेक्शन काय आहे, सेम आहे. मग 1 जूल वर्क, इथे 1 जूल वर्क झालेलं आहे असं आपण कधी म्हणणार? If a force of 1 newton, त्या मुलाने फोर्स किती लावला किंवा त्या व्यक्तीने फोर्स किती लावला, 1 न्यूटन फोर्स लावला to displace the object through 1 metre. त्या होडीचं डिस्प्लेस किती झालं? 1 मीटर. म्हणजे त्या मुलाने 1 न्यूटन फोर्स लावल्यानंतर ती जी होडी आहे ती 1 मीटर पुढे गेलेली आहे in the direction of the force. फोर्सच्या डायरेक्शन पुढे त्या होडी डिस्प्ले, म्हणजे त्या मुलाने 1 न्यूटन फोर्स लावला, 1 न्यूटन फोर्स लावल्यामुळे काय झालं, ती होडी पुढे पुढे असं पाठीमागे वल्ल्याने पाणी हे करतोय, ती होडी पुढे गेली त्या फोर्सच्या डायरेक्शननी. त्यावेळेस तुम्ही म्हणू शकतात it is 1 joule, it is the work done which is 1 joule. 1 joule work झालेला आहे असं आपण तिथे म्हणू शकतो. किंवा साधी गोष्ट आहे, सायकल चालवताय तुम्ही, सायकल चालवणारा जो मुलगा आहे किंवा मुलगी आहे त्याने 1 न्यूटन फोर्स लावला त्याच्यामुळे त्या सायकलचं 1 मीटर डिस्प्लेसमेंट झालं. मग त्या मुलाकडून वर्क डन किती झालं? 1 जूल झालं. मग अशा पद्धतीने 1 जूलची डेफिनेशन पण तुम्हाला विचारलं जाईल. If a force of 1 newton is applied on object which displace the object in 1 meter direction toward the force, the amount of work done is called as the 1 joule work. अशा पद्धतीने ही डेफिनेशन लिहायची आहे. So 1 joule is equal to 1 newton in 1 meter. एक एक व्हॅल्यू टाकून द्या तुमची. So 1 joule is equal to, तिथे बघा तुम्हाला दिलेलं आहे, 1 joule is equal to 1 newton into 1 meter. So अशा पद्धतीने SI सिस्टीममध्ये आपण कम्प्लिटली समजून घेतलेलं आहे. In SI system the work done is shown by newton meter or joule, and in 1 joule is equal to 1 newton plus 1 meter. ठीक आहे, क्लिअर. आता CGS system त्याच पद्धतीने समजून घेऊया. सेम आहे CGS system. SI सिस्टीममध्ये जसं आपण वर्क डन जे आहे ते कशाने शो करत असतो? न्यूटनने. याच्यामध्ये डाईनने शो करत असतो. डिस्प्लेसमेंट आपण तिथे मीटरने शो करत असतो, इथे सेंटीमीटरमध्ये शो करत असतो. मग अशा पद्धतीने CGS सिस्टीममध्ये तुमचं जे वर्क डन आहे त्याचं युनिट तयार होतं डाईन सेंटीमीटर. काय तयार होतं? डाईन. फक्त इथे न्यूटन होतं, इथे डाईन आलं, इथे मीटर होतं, इथे सेंटीमीटर आलं, डाईन सेंटीमीटर. आता डाईन सेंटीमीटरला पण एक नाव दिलं गेलं. काय नाव दिलं? Erg. So in CGS system the work done is shown by the unit dyne per centimeter, dyne centimeter, or it is also called as a erg. याला अर्ग म्हणणार आहोत. आता एक अर्ग काम झालं, एक अर्ग वर्क डन झालं असं आपण कधी म्हणू शकतो रे बाळांनो? If force of one dyne is displaced the object through 1 centimeter in a direction of the force, the amount of work done is called as 1 erg. ती होडी आहे, त्या होडीवरती त्या मुलाने एक डाईन फोर्स लावल्यानंतर त्या होडीचं डिस्प्लेसमेंट काय झालेलं आहे? 1 सेंटीमीटर डिस्प्लेसमेंट झालं, फोर्सच्या डायरेक्शनच्या साईडला झालेलं आहे. त्या कामाला, त्या वर्कला आपण 1 अर्ग वर्क म्हणणार आहोत. If force of 1 dyne is applied on object, then object move through 1 centimeter in the direction of force, then that type of work is called as a 1 erg force. So 1 erg is equal to 1 dyne into 1 centimeter. आता या अर्ग आणि जूल मध्ये काहीतरी एक रिलेशन आहे की जे Science मध्ये खूप इम्पॉर्टंट आहे. सगळ्या प्रकारच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामला 101% हा प्रश्न विचारला जातो म्हणजे जातो म्हणजे जातो. त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे, सगळ्यांनी नोट डाऊन करा. याच्यावरती तुम्हाला 4-5 प्रश्न कॉम्पिटेटिव्ह एक्झामला, स्कूल एक्झामला नक्की विचारले जात असतील. So all of you know that 1 Newton is equal to how many dyne? 1 Newton is equal to 10 raised to 5 dyne. हा, हे पाठच करून ठेवायचं, लक्षातच ठेवायचं. 1 न्यूटन बरोबर किती डाईन असतं? 10 raised to 5 dyne. आणि 1 मीटर बरोबर किती सेंटीमीटर असतो? 1 meter is equal to 100 centimeter, म्हणजेच 10 raised to 2 centimeter. 1 meter is equal to 10 raised to 2 centimeter. मग आता वर्कचा आपण फॉर्म्युले लिहूया. Work is equal to force into displacement लिहिलं, ठीक आहे. मग आता वर्क आपण याच्या युनिट टाकूया. Work 1 joule, force 1 newton, displacement 1 newton. हा, 1 meter. आता याच्यामध्ये काय करूया? व्हॅल्यू टाकूया. वरती आपण काय लिहिली होती value? 1 newton is equal to 10 raise to 5, 1 meter is equal to 10 raise to 2 centimeter. ह्या व्हॅल्यू काय करूया? ह्या फॉर्म्युल्यामध्ये टाकूया. 1 joule as it is लिहिलं. त्यानंतर 1 न्यूटनच्या ऐवजी आपण काय करूया? ही व्हॅल्यू टाकूया. 1 newton is equal to 10 raise to 5 he value टाकली. 1 मीटरच्या ऐवजी आपण काय टाकूया? 10 raise to 2 centimeter he value टाकूया. मग 10 रेस टू, तुम्हाला सगळ्यांना इंडायसेसचे रूल माहिती आहे, जेव्हा बेस सेम असतो आपण काय करत असतो? घातांकांची बेरीज करत असतो. So 10 raise to 5 plus 10 raise to 2 किती झाले? 5 plus 2 7. So 10 raise to 7 dyne centimeter. मग 1 joule is equal to किती आलं तुमचं? 10 raise to 7 erg आलेला आहे. 1 joule is equal to 10 raise to 7 erg आलेला आहे. सो अशा पद्धतीने आपण हे जूल आणि अर्ग यांचं रिलेशनशिप समजून घेतलं आहे. 1 joule is equal to 10 raise to 7 erg लक्षात ठेवायचं आहे आणि 1 newton is equal to 10 raise to 5 dyne आणि 1 meter is equal to 100 centimeter म्हणजे 10 raise to 2 centimeter. So अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये खूप इंटरेस्टिंग गोष्ट वर्कविषयी आपण समजून घेतलेलं आहे. नेक्स्ट आहे positive work, negative work, zero work, ह्या सगळ्या डिटेल कन्सेप्ट आहे, त्या तुम्हाला अगदी छान उदाहरणांद्वारे समजावून सांगणार आहे, पण ते पुढच्या व्हिडिओमध्ये. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.